आपली थाळी सजली आहे, तुम्ही पाहू शकता.
Ice in my veins, I've been driving this train.
तर, तर सर्वात अगोदर आजचा मुख्य ingredient आहे ते आहेत Bhujia.
Years in this lane, there's no stopping this flame. Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
बटाट्याला आपण मस्त कापून येणार छान अशी भुजिया बनवली आहे. त्याबरोबर इथे डाळ आहे आणि इथे भात आहे.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stopped, never changed.
तर कशी वाटली मित्रांनो आजची recipe दाल भात भुजिया? पाहू शकता इथे जी डाळ आहे ना आपली ती व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, सुंदर अशी शिजली गेली आहे आणि मस्त असा तिला तडका दिला आहे.
All the squad's here to play and I've got something to say, yeah. I work hard each and every day. I get lost in the words I say.
त्याचबरोबर इथे जे आपले बटाट्याच्या भुजिया आहेत ना त्या सुद्धा मस्त अशा फ्राय केल्या आहेत.
I don't push pause, no, I push play. I won't stop till I make a change.
अ, मिरची कांदा वगैरे व्यवस्थित शिजला गेला आहे आणि इथे कुकरला आपला राईस सुद्धा मस्त भात शिजला आहे.
I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits.
लसूण घातल्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत.
I build tall, never capped in space. I won't stop till I hear 'em say.
तुम्ही तिखट तुमच्या गरजेनुसार बनवा. त्यानंतर आपल्याला घालायची याच्यात हळद, पाहू शकता अ, थोडी हळद घातली आहे. तर या प्रकारे ना बटाट्यांना तुम्ही कापून घ्या, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घ्या. आपला जो कांदा आणि मिरची आहे ना व्यवस्थित अशी कडक फ्राय झाली आहे. अ, मिरच्या पाहू शकता मस्त अशा कडक फ्राय झाल्या. आता या स्टेजवर काय करायचे, हे जे बटाटो आहेत ना आपण उभ्या स्लाइसमध्ये कापल्या त्यांना घालायचे आहे.
Six A M and I'm up again. I got tired eyes, need a cup of blend.
तर पाहू शकता मित्रांनो जे आपले बटाटो आहेत ना ज्यांची आपण भुजिया बनवतोय व्यवस्थित असे golden colour आला आहे, फ्राय झाले आहेत.
That's right. In the end, that's my only friend. In life, and it comes, I'm time, yeah, move fast and climb a new class divine, yeah, true passion shines, and I'm through passing time. I choose stacking dimes, you snooze half the time while I move passing by, uh. I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push pause, no, I push play. I won't stop till I make a change. I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits.
तर मित्रांनो आपल्या चॅनलवर आहेत ना दाल भात, त्यानंतर दाल तडका, मिक्स दाल, दाल फ्राय या खूप साऱ्या रेसिपी अपलोड आहेत, व्हिडिओ बनवले आहेत. तर तुम्ही जर पाहिले नसतील ना तर पाहून घ्या. आज अशीच एक सुंदर म्हणजे उत्तर भारतीय बिहार म्हणजे युपी, बिहार, झारखंड या राज्यातली सुप्रसिद्ध अशी डिश आपण बनवणार आहोत, ती आहे दाल भात भुजिया. सिंपल अशी डिश आहे, सिंपल डाळ भात आणि बटाट्यांची भुजिया आपण बनवणार आहोत. लोकप्रिय त्या राज्यातल्या ह्या डिश आहे. अ, खूप सुंदर आणि टेस्टी डिश आहे ही. तर कसं आणि कशा प्रकारे बनवतो ना हे तुम्ही पाहून घ्या. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो मी तुम्हाला मागे सांगितलं मागच्या क्लिपमध्ये की उत्तर भारतीय म्हणजे युपी, बिहार आणि झारखंड या राज्यातली लोकप्रिय आणि सुप्रसिद्ध अशी डिश म्हणजे दाल भात भुजिया. सोप्यात सोप्या पद्धतीत आणि कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा आणि कशा प्रकारे दाल भात भुजिया बनवतोय बनवली आहे ना हे सर्व माहिती या व्हिडिओत मी दिली आहे. तर तुम्ही सुद्धा आहे ना मित्रांनो या प्रकारची दाल भात भुजिया बनवा आणि खाऊन त्याचा आनंद घ्या. सुंदर अशी सोपी डिश आहे, एक पाच ते सहा साहित्यात बनणारी ही डिश आहे. खूप लोकप्रिय डिश आहे त्यांच्या राज्यात. अ, तर तुम्ही सुद्धा आहे ना ही डिश रेसिपी बनवा, व्हिडिओ पहा. आणि आणि जर रेसिपी आवडली असेल ना मित्रांनो तर माझ्या YouTube चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी डिश तुमच्या मित्रमंडळी फॅमिली सोबत शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट करून आहेत ना तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर कोणते कोणते साहित्य काय काय घेतलं आहे ना ते संपूर्ण जाणून घेऊ. तर दाल भात भुजिया बनवण्यासाठी सर्वात प्रथम इथे अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत. आता यांना धुतले नाहीयेत आपण, तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवलं होतं. त्यानंतर इथे दोन मोठ्या साईजचे बटाटा आहेत, म्हणजे अर्धा किलो क्वांटिटी आहे. आणि मुख्य इंग्रेडिएंट जी डाळ आहे ना ती मसूर आणि मुगाची डाळ घेतली. याच्यात तुरीच्या डाळीचा उपयोग करत नाहीये, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे बारीक चिरलेल्या मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या. त्यानंतर इथे अख्ख्या मिरच्या सुद्धा घेतल्या आहेत. इथे एक टोमॅटो घेतला आहे, इथे एक कांदा घेतला आहे, उभा चिरला आहे त्याला. इथे कढीपत्ता आहे, इथे हळद आहे, इथे जिरं घेतलं आहे, इथे मीठ आहे आणि इथे लसूण आहे फोडणीसाठी. तर मित्रांनो या संपूर्ण साहित्यात आहे ना आपण आज बनवणार आहोत दाल भात भुजिया. त्याच्यातला मुख्य इंग्रेडिएंट म्हणजे हे बटाटो. बटाट्यांपासून आज भुजिया बनवणार आहोत. तर कसा आणि कशा प्रकारे बनवतोय ना हे संपूर्ण माहिती तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो संपूर्ण माहिती आणि काय काय साहित्य घेतले आहेत हे तुम्ही जाणून घेतले असाल. जे आपण आज दाल भात भुजिया बनवतोय त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ही संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. तर चला आता रेसिपीला आहे ना सुरुवात करूया. कशा प्रकारे आणि काय काय करतोय ना तुम्ही सुद्धा आहे ना स्टेप बाय स्टेप करा. आणि खूप सुंदर अशी लोकप्रिय ही डिश आहे दाल भात भुजिया. जास्ती काय मसाले वगैरे याच्यात लागत नाहीयेत, सिंपल साधी डिश आहे. आपण वरण कशा म्हणजे जी डाळ आहे ना ती कशा प्रकारे शिजवतोय, कशी तिला फोडणी देतोय, त्यानंतर बटाट्यांची आपण भुजिया कशा प्रकारे बनवतोय ना हे सर्व पाहून घ्या आणि तुम्ही सुद्धा बनवा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला मित्रांनो सर्वात अगोदर आहे ना डाळीला शिजवून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे मी आज प्रेशर कुकर घेतला आहे, कारण झटपट बनणारी डिश रेसिपी आहे आणि प्रेशर कुकरला आपण शिजवणार आहोत डायरेक्ट. तर सर्वात अगोदर पाहू शकता मित्रांनो इथे मूग आणि मसूरची डाळ हे व्यवस्थित धुवून पाण्यात ठेवली होती, तर ही डाळ घालूया. दीडशे ते दोनशे ग्राम डाळीची क्वांटिटी आहे. त्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो लसूण बारीक चिरलाय, तो लसूण सुद्धा घालूया. तुम्ही सुद्धा आहे ना ह्या प्रकारे स्टेप बाय स्टेप संपूर्ण वस्तू घाला आणि मस्त असा दाल भात भुजिया बनवा. तर लसूण घातल्यानंतर आपल्याला इथे बारीक चिरलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. तुम्ही तिखट तुमच्या गरजेनुसार बनवा. त्यानंतर आपल्याला घालायची याच्यात हळद, पाहू शकता.
थोडी हळद घातली आहे आणि घालायचे चवीनुसार मीठ. आता आपण डायरेक्ट हे ना डाळीला उकडणार आहोत, याच्यात शिजवून घेणार आहोत, म्हणजे एक तीन ते चार शिट्ट्या काढणार आहोत डाळीत. आणि मस्तपैकी डाळ शिजल्यानंतर आहे ना त्याला आपण फोडणी देणार आहोत. तर कशा प्रकारे फोडणी देतोय साधी सिंपल ना हे सुद्धा पाहून घ्या. आता डाळ आपली शिजते ना तोपर्यंत आपले जे हे तांदूळ आहेत ना हे सुद्धा पाहून घ्या. एका बाउलमध्ये काढून घेतल्यात, त्यांना आहे ना स्वच्छ धुवून आहे ना एक पंधरा ते वीस मिनिटं आहे ना त्यांना भिजत ठेवणार आहोत. आणि त्यानंतर हे जे आपले बटाटे आहेत ना यांना सुद्धा कशा प्रकारे कापायचे आहेत स्लाइसमध्ये ना हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. तर चला घालूया याच्यात पाणी आपल्या गरजेनुसार, जेवढी आवश्यकता आहे तेवढं पाणी घाला. मी याच्यात एक अर्धा लिटर पाणी घालतोय आणि कुकरचा झाकण बंद करून येणार एक चार शिट्ट्या घेतोय. चार शिट्ट्या होत आहेत ना तोपर्यंत तांदूळ धुवून आणि जे बटाटे आहेत ना त्यांना व्यवस्थित असे कापून घेतो. तर चला प्रेशर कुकरचं झाकण करूया बंद आणि घेऊया एक चार शिट्ट्या आणि व्यवस्थित शिजवूया. प्रेशर कुकरचं झाकण केलं आहे बंद. आता याला काय करूया, बाजूच्या गॅसवर ट्रान्सफर करूया आणि व्यवस्थित हे ना एक तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. आपल्या डाळ शिजते ना तोपर्यंत मी तुम्हाला मागेच सांगितलं मागच्या क्लिपमध्ये, तांदूळ व्यवस्थित धुवून घेऊया आणि बटाट्यांना कापून घेऊया. तर मित्रांनो आपण प्रेशर कुकरला बाजूच्या गॅसवर ठेवला आहे शिजवण्यासाठी डाळ. आता इथे पाहू शकता तुम्ही जे आपले तांदूळ आहेत ना त्यांना व्यवस्थित असं धुवून घेतलंय, त्याच्यात पाणी वगैरे काय ठेवलं नाहीये. त्याचबरोबर इथे आपले जे दोन बटाटो घेतले आहेत ना अर्धा किलो क्वांटिटी आहे. आता या बटाट्यांना सुद्धा आहे ना कट करून घेऊया, याचे पीसेस करून घेऊया. तर कशा प्रकारे कट करतोय ना ते जे आपण भुजिया बनवणार आहोत त्यासाठी, तर ते तुम्ही पाहून घ्या. आता हा राईस आहे ना याच्यात आपण पाणी ठेवणार आहोत, पाण्यामध्ये भिजवणार आहोत एक पंधरा मिनिटं आणि पुन्हा याचा पाणी ड्रेन करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा पाणी ठेवा एक पंधरा ते वीस मिनिटं आणि मस्तपैकी ड्रेन करून आहे ना याचा भात बनवूया आपण. तर चला बटाट्यांना सुद्धा कट करून घेऊया. तर मित्रांनो आपण सर्वात अगोदर डाळ आहे ना ती शिजायला ठेवली आहे कुकरमध्ये. त्यानंतर तांदूळ आहेत ना त्यांना सुद्धा स्वच्छ धुवून आहेत ना भिजत ठेवले आहेत एक पंधरा ते वीस मिनिटासाठी. तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा ना या प्रकारे असे बटाट्यांना कट करायचे आहेत जे आपण भुजिया बनवतोय त्यासाठी. ह्या प्रकारे असं जाडसरच ठेवा यांना. तर चला यांना झटपट आहेत ना बटाटे संपूर्ण कापून घेऊया आणि पुढची प्रोसेस करूया. आता आपली जी कुकर आहे ना प्रेशर कुकर, त्याला सुद्धा प्रेशर बांधते, शिटी आली आहे.
तर पहिली शिट्टी सुद्धा आली आहे कुकरला. तर या प्रकारे ना बटाट्यांना तुम्ही कापून घ्या, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घ्या. तर चला बटाटे वगैरे कापून झाले, भिजवत ठेवा पाण्यात, कारण की ज्याच्यावर काळा रंग वगैरे येणार नाही. तर चला बटाटे वगैरे आपले पाहू शकता व्यवस्थित असे कापून घेतले आहेत. ह्या प्रकारे असे जाडसर कापले आहेत. आता बटाट्यांना भिजत ठेवूया आणि पुढची प्रोसेस करूया, तोपर्यंत आपली डाळ सुद्धा शिजेल. मित्रांनो जी आपली डाळ आहे ना ती व्यवस्थित शिजली गेली आहे, चार शिट्ट्या झाल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मी एक नॉनस्टिक कढाई घेतली आहे. तुमच्याकडे कढाई असेल ना तर कढाईत हे जे आपण जे भुजिया बनवताना ती कढईत बनवा. सर्वात अगोदर घालूया याच्यात तेल. आता आपल्याला आहे ना कांदा वगैरे मस्त भाजायचा आहे. आपल्या गरजेनुसार तेल घाला, गॅसचा फ्लेम फास्ट करा, तेल गरम करून घेऊया व्यवस्थित. आणि तेल गरम झाल्यानंतर हा जो उभ्या स्लाइसमध्ये कांदा जो आपण चिरला आहे ना त्या कांद्याला आहे ना एकदम ब्राऊन करायचा आहे, क्रिस्पी क्रंची करायचं आहे. जेव्हा ह्या बटाट्या आपण जेव्हा शिजवू ना तेव्हा हा कांदा सुद्धा व्यवस्थितरित्या शिजलाच पाहिजे. तर चला कांदा घालूया आणि कांद्याला आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत क्रिस्पी क्रंची असा करून घ्यायचा आहे. तर चला कांदा वगैरे मी भाजून घेतो आणि कांदा भाजून झाल्यानंतर पुढचे काय काय इंग्रेडिएंट साहित्य आहेत ना जे आपण या बटाट्यांची भुजिया बनवणार आहोत त्यासाठी, हे सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तर चला कांद्याला आहे ना मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतो, क्रिस्पी क्रंची असा करतो. तर मित्रांनो आपली जी डाळ आहे ना ती व्यवस्थितरित्या कुकरला शिजली गेली आहे, चार शिट्ट्या घेतल्या आहेत. इकडे तुम्ही पाहू शकता मी एक नॉनस्टिक कढई घेतली आहे. तुमच्याकडे जर ॲल्युमिनियमची कढई असेल ना तर ती सुद्धा घ्या, त्याच्यात सुद्धा आहेत ना ह्या जे आपण हे बटाटे कापले आहेत ना ते छानरित्या भाजले जातात. आता काय करायचं आपल्याला, हा कांदा आहे ना त्याला मस्त गोल्डन ब्राऊन करायचं, एकदम कडक करायचं आहे फ्राय. तर चला कांद्याला फ्राय करून घेऊया. आणि कांदा आपला फ्राय झाल्याच्या नंतर ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना तुम्ही पाहू शकता, ह्या मिरच्या सुद्धा याच्यात घालायच्या आहेत. यांना पण आहे ना मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर चला मिरची आणि कांदा भाजून घेतो. त्यानंतर हे जे आपले बटाटो कापल्यात ना आपण अशा स्लाइसमध्ये कापून घेतले आहेत ना, जे आपण भुजिया बनवतो ते सुद्धा बनवूया. तर चला मिरची आणि कांदा व्यवस्थित भाजून घेतो आणि पुढे कसं काय करायचं ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर पाहू शकता मित्रांनो आपला जो कांदा आणि मिरची आहे ना व्यवस्थित अशी कडक फ्राय झाली आहे. मिरच्या पाहू शकता मस्त अशा कडक फ्राय झाल्या. आता या स्टेजवर काय करायचे, हे जे बटाटो आहेत ना आपण उभ्या स्लाइसमध्ये कापल्या त्यांना घालायचे आहे आणि यांना व्यवस्थित असं आहे ना वाफेवर शिजवायचं आहे.
तर चला क्रिस्पी क्रंची असं गोल्डन कलर येईपर्यंत हे जे बटाटो आहेत ना आपण त्यांना शिजवून घेऊया, व्यवस्थित एकजीव करूया. जेव्हा हा कांद्याचा स्वाद आणि जी मिरची आहे ना तेलात जो आपण करपवलं आहे, ला लालसर केलं आहे एकदम, तो उतरेल ना तेव्हा या भुजियामध्ये ना छान अशी टेस्ट येते, स्वाद येतो. तर चला यांना आहे ना मस्त असं फ्राय करून घेऊया. या स्टेजवर काय करूया, घालूया मीठ. आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे, गरजेनुसार. तर मीठ वगैरे घालूया आणि फ्राय पॅनवर झाकण ठेवूया आणि व्यवस्थित त्यांना आहे ना शिजवून घेऊया एक पंधरा ते वीस मिनिटं. आणि आपली डाळ सुद्धा शिजली ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो आपली जी डाळ आहे ना व्यवस्थित अशी कुकरला आपण शिजवून घेतली, एक चार शिट्या घेतल्या होत्या. आता डाळीला आहे ना आपण साईडला ठेवूया. आणि हे तांदूळ तुम्ही पाहू शकता, एक वाटी तांदूळ आहे. आता हे तांदूळ या कुकरमध्ये आपण ट्रान्सफर करणार आहोत. आणि एक वाटी तांदूळ आहे ना तर याच्यात मित्रांनो दोन वाटी पाणी घाला. तुमचे तांदूळ आहेत ना, जो भात आपण बनवतो परफेक्ट असा शिजेल. तर चला मी दोन वाटी घालतो, चवीनुसार मीठ घालतो याच्यात, आपल्या गरजेनुसार मीठ घालूया आणि याला सुद्धा आहेत ना व्यवस्थित शिजवून घेऊया. आणि डाळीला आपण आता यांना फोडणी देणार आहोत. साधी सिंपल फोडणी आहे, तडका आहे. ही डिश आहे ना एकदम साधी सिंपल आहे. जे आपण भुजिया बनवतो ते सुद्धा सिंपल, फक्त तेलावर फ्राय करायचे, कांदा त्याला करपवायचा आहे, मिरची सुद्धा करपवायची, कडक करायची, त्याच्याने एक सुंदर असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. तर चला हे तांदूळ जो आपण भात बनवतोय ना त्याला सुद्धा शिजवून घेतो मी. आणि इथे आपली भुजिया सुद्धा शिजतात ते सुद्धा तुम्हाला दाखवेन मी. आणि सर्वात अगोदर डाळीला आपण तडका देऊ. तर मित्रांनो जो भात होता ना तो आपण इथे कुकरला ठेवला आहे, याच्या सुद्धा एक दोन ते तीन शिट्या घेणार आहोत. आणि इथे आपल्या ज्या बटाट्याच्या भुजिया आपण बनवतोय ना, दाल भात भुजिया, त्या सुद्धा व्यवस्थित पाहू शकता तुम्ही, गोल्डन कलर आला आहे, मिरची वगैरे मस्त अशी भाजली गेली, शिजली गेली. आता बटाटो तर आपला व्यवस्थित भाजला आहे, शिजला आहे. आता या स्टेजवर काय करायचंय मित्रांनो, थोडंसं जिरं घालायचंय. जिऱ्याने आहे ना मस्त असा फ्लेवर येईल, स्वाद येईल. मी अगोदर जिरं वगैरे घातलं नव्हतं कारण तेलात ते जळून जातो शिजेपर्यंत, पण ऑलमोस्ट आपले जे बटाट्याची भुजिया आहेत ना त्या व्यवस्थितरित्या शिजल्या गेल्या आहेत. तर एकदा एक जीव करतो आणि थोडीशी घालायची या स्टेजवर हळद, जेणेकरून याला एक मस्त असा पिवळा कलर येईल, रंगत येईल आणि सुंदर अशी टेस्ट येईल. तर हळद घातली आहे, एकदा एकजीव करतो आणि एक दोन ते तीन मिनिटं आहे ना असंच झाकून शिजवतो आणि यांना सुद्धा साईडला ठेवतो.
आणि जो आपला भात आहे ना, भात शिजल्यानंतर तुम्हाला आजची डिश आहे ना थाळी ती सर्व करून दाखवतो. तर चला यांना आहे ना शिजवून घेऊया. हे शिजून झाल्याच्या नंतर जी आपली ही डाळ आहे तुम्ही पाहू शकता शिजवून घेतली, तिला आपण फोडणी देणार आहोत, एक तडका देणार आहोत. तर एक चला दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवूया. जिरं वगैरे घातलंय, हळद घातली आहे, मस्त अशी शिजून भाजून होईल. त्यानंतर डाळीला आपण फोडणी देऊ. तर मित्रांनो ऑलमोस्ट एक पाच ते दहा मिनिटं झाली आहेत. आपण जे जिरं आणि हळद घातली होती, त्यानंतर मीठ वगैरे घातलं होतं ना ते घालून, तर आता काय करूया, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो जे आपले बटाटो आहेत ना, ज्यांचे आपण भुजिया बनवतोय, व्यवस्थित असे गोल्डन कलर आला आहे, फ्राय झाले आहेत. कांदा मिरची वगैरे जिरा वगैरे मस्त असं फ्राय झालं आहे. आता काय करूया, गॅसचा फ्लेम करूया बंद आणि वाफेवर यांना स्टीमवर असंच ठेवूया. थंड झाल्यानंतर डिश आउट करून येणार, फ्रेश कोथिंबीर घालून येणार. आजची थाळी तुम्हाला सर्व करून दाखवतो. आणि त्या अगोदर जो आपण डाळीला तडका देणार आहेत ना तो तडका पाहूया. तर चला पुन्हा फ्राय पॅनवरचं झाकण ठेवतो, याचा फ्लेम करतोय बंद आणि असं स्टीमवर वाफेवर ठेवूया एक पाच मिनिटं. पाच मिनिटानंतर आहे ना तुम्हाला पुन्हा याची कंडिशन दाखवेन आणि त्याला डिश आउट करून आपली जी डाळ आहे ना तिला आपण तडका देऊन घेऊया, फोडणी देऊया. मित्रांनो पाहू शकता इथे जे आपले आलूच्या भुजिया होत्या ना, जे बटाट्याचा जो आपण दाल भात भुजिया बनवतोय, तर मस्त अशा शिजल्या गेल्यात. वर घातली थोडी कोथिंबीर आणि आता सेम फ्राय पॅन घेतला आहे मी, ज्याच्यात आपण जे बटाटे भाजले होते. आता याच्यात काय करणार आहोत आपण, डाळीला तडका देणार आहोत. घालूया थोडंसं तेल. तेल हे ना व्यवस्थित गरम करून घेऊया. या स्टेजवर काय करूया, हा जो कढीपत्ता आहे तो घालूया. कढीपत्त्याला छान असं तडकून देऊया. त्याचबरोबर घालूया थोडंसं जिरा आणि जिऱ्याला सुद्धा व्यवस्थित तडकून द्यायचं आहे. हे दोन्ही पदार्थ आहेत ना मस्त असं भाजून घ्या. तुमच्याकडे जर लाल मिरची असेल ना तर लाल मिरचीचा तडका द्या. खूप सुंदर टेस्टी अशी ही डाळ बनते, डिश आहे. आता आपण या डाळीत आहे ना ऑलरेडी लसूण, टोमॅटो, मिरची वगैरे घातली होती, ते मस्त असे शिजले आहेत. फक्त आपल्याला याला मस्त तडकून आहे ना फोडणी द्यायची जी तेलावरती. आणि खूप सुंदर अशी डिश आहे, सोप्या पद्धतीतली डिश आहे. आपला भात सुद्धा शिजला आहे. कुकरला तीन शिट्या घेतल्या, त्याचा तो थंड झाला ना का तोपर्यंत डाळीची फोडणी सुद्धा होईल आणि सुंदर डिश अशी ही निघून येईल. तर चला कढीपत्ता वगैरे ना मस्त असा तडकून देऊया, जिऱ्याला पण सुद्धा फ्राय करून घेऊया. तर मित्रांनो अवश्य एकदा ही रेसिपी डिश बनवा. खूप सुंदर सोप्या पद्धतीतली डिश आहे. याच्यावर तुम्ही जर आंब्याचं लोणचं सुद्धा घेतलं ना ते सुद्धा खूप मस्त आहे आणि गरमीत खाण्यासाठी सुंदर अशी डिश आहे. आपला जिरा आणि कढीपत्ता तर व्यवस्थित फ्राय झालाय. आता काय करूया, ही जी डाळ आहे ना आपण बाउलमध्ये काढून घेतली आहे ती डाळ घालूया.
आणि एक पाच मिनिटं आहे ना संपूर्ण पदार्थ व्यवस्थित शिजवूया. या स्टेजवर काय करूया, ही कोथिंबीर आहे ती घालूया. कोथिंबीर सुद्धा या डाळीबरोबर शिजेल. आणि एक पाच मिनिटानंतर आहे ना आपला जी डाळ आहे ना शिजल्यानंतर तुम्हाला आजची डिश सर्व करून दाखवतो, जी आपण बनवली आहे दाल भात भुजिया. तर मित्रांनो पाहू शकता इथे जी डाळ आहे ना आपली ती व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, सुंदर अशी शिजली गेली आहे आणि मस्त असा तिला तडका दिला आहे. त्याचबरोबर इथे जे आपले बटाट्याच्या भुजिया आहेत ना त्या सुद्धा मस्त अशा फ्राय केल्या आहेत. अ, मिरची कांदा वगैरे व्यवस्थित शिजला गेला आहे आणि इथे कुकरला आपला राईस सुद्धा मस्त भात शिजला आहे. तर आजची जी थाळी आहे ना, जी रेसिपी आहे ना ती मित्रांनो पूर्ण झाली आहे, जी आपण बनवली आहे दाल भात भुजिया. तर चला थाळी सजवतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची डिश जी आहे दाल भात भुजिया. सो फायनली मित्रांनो आपली थाळी सजली आहे, तुम्ही पाहू शकता. तर सर सर्वात अगोदर आजचा मुख्य इंग्रेडिएंट आहे ते आहेत भुजिया. बटाट्याला आपण मस्त कापून येणं छान अशी भुजिया बनवली आहे. त्याबरोबर इथे डाळ आहे आणि इथे भात आहे. तर कशी वाटली मित्रांनो आजची रेसिपी दाल भात भुजिया, जी उत्तर भारतीय म्हणजे युपी, बिहार आणि झारखंड इथे खूप लोकप्रिय अशी डिश आहे दाल भात भुजिया. तर तुम्ही सुद्धा एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा जी आपण बनवली आहे दाल भात आणि भुजिया. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये दाल भात भुजिया कशा प्रकारे बनवली आहे, बनवायचं ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. तर सर्वात अगोदर सुरुवातीला आपण डाळ कुकरला शिजायला ठेवली, त्यानंतर जो भात होता त्याला सुद्धा व्यवस्थित स्वच्छ धुवून त्याच्यात पाणी ठेवलं पंधरा मिनिटासाठी. बटाट्यांना कापून येणार त्याच्या अशा मस्तपैकी स्लाइस केल्या आहेत, ते सुद्धा तेलात छान प्रकारे भाजले आहेत. त्याला सुद्धा आपण छानरित्या भाजून मिरची वगैरे कांदा वगैरे घालून येणार मस्त त्यांची भुजिया बनवली आहे मित्रांनो. तर सोप्यात सोपी डिश आहे, रेसिपी आहे, एकदा अवश्य तुम्ही बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.